आज 10 ते 12 शेतकरी या ठिकाणी उपोषणाला त्यांचे पोरं बसतात, तर त्या 10 ते 12 लोकांसाठी कंपनीने काय, प्रशासनाने काय दिलं? कुठलंही कामधंदा दिला नाही. मग त्यांच्या आज वडिलोपार्जित जमिनी गेल्या, ज्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह होत होता. मग आज त्यांच्यासाठी जीवन जगण्यासाठी काही साधन नाही राहिलं.
ते भूमिपुत्र आहेत, तसे आम्ही भूमिपुत्र आहोत. त्यांचा विरोध त्यांचं भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी चाललाय. मग एक भूमिपुत्राच्या डोक्यावर पाय ठेवून का ते? तुम्ही भूमिपुत्र तर तोही भूमिपुत्र आहे, मग त्याच्या डोक्यावर पाय का ठेवायचा?
नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv News वर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती साजरी होत आहे आणि याच दिवशी आज तोंडरे गावातील प्रकल्पग्रस्त हायकल कंपनीसमोर आपल्याला प्रकल्पग्रस्तांना काम मिळावं यासाठी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. मोठ्या संख्येने त्यांच्यासोबत महिला देखील आहेत. या ठिकाणी काशीनाथ पाटील साहेब असतील, माजी नगरसेवक विजय पाटील असतील, या ठिकाणी जोशी साहेब असतील, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर पाटील, हे सगळी मंडळी या ठिकाणी थांबलेले आहेत. नक्की काय प्रकार आहे, काय मागण्या आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सुरुवातीला मी काशीनाथ पाटील साहेबांकडे जाईल. आज हे उपोषण सुरू आहे. खरं म्हणजे दोन गट दिसतात इथे मला. त्या बाजूला काही लोक या उपोषणाच्या निषेधार्थ देखील उभे आहेत आणि आपण अशी मागणी करता की कंपनीने आम्हाला प्रकल्पग्रस्त म्हणून काम दिलं पाहिजे. नक्की काय प्रकारे सांगा?
याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. खरं तर समोरच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एकाचं उपोषण सुरू असताना येणं हे काही उचित नाही. त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या त्यांच्या पदरात पडलेल्या असतील कदाचित, परंतु जे काही आणखी शेतकरी गावामधले आहेत त्यांना त्यांच्यावर अन्याय झाला असेल, त्यांना न्याय नसेल मिळाला, व्यवस्थापनाने त्यांना कुठेतरी त्यांना वागणूक वेगळी दिली असेल, म्हणून त्यांच्यावर उपोषणाची पाळी आली. ज्यावेळी आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्याकडे जेव्हा ही मंडळी गेली की साहेब आम्हाच्यावर अन्याय होते, आम्हाला कुठल्याही प्रकारचा कॉन्ट्रॅक्ट मिळत नाही, आम्ही भूमिपुत्र आहोत, तर आम्हालाही न्याय मिळाला पाहिजे. तेव्हा साहेबांनी आम्हाला निर्देश दिले की तुम्ही जी काही भूमिका घ्याल त्याच्याबरोबर शेतकरी कामगार पक्ष राहील. कुणालाही समोरच्याला काम भेटलं त्याच्यात आपल्याला वाईट वाटण्याचं बिलकुल कारण नाही, कारण ते आपलेच बांधव आहेत, ते पण भूमिपुत्र आहेत, ते का परके नाही आहेत. त्याच्यामुळे त्यांना काही मिळालं त्याच्यात आनंदच आहे, परंतु यांच्यावर अन्याय झालाय त्यांनाही काहीतरी व्यवस्थापने त्यांचा विचार करावा यासाठी ही मंडळी या ठिकाणी बसलेली आहे.
व्यवस्थापनाबरोबर आपल्या काही चर्चा किंवा बैठका झाल्या होत्या का? त्याच्यामध्ये त्यांनी काय आश्वासन दिलं होतं?
नाही, याच्यामध्ये मी आज पहिल्यांदाच सहभागी होतोय, मला याची पूर्वकल्पना नाही आहे.
त्यांचं काय म्हणणं होतं?
पण जेव्हा प्रास्ताविकामध्ये विजय पाटलांनी सांगितलं की गेली वर्षभर आमच्या बैठका सिनियर PIच्या बरोबर चालू आहेत, आमदार बाळाराम पाटील साहेबांच्या बरोबर सुरू आहेत, प्रशांत ठाकूर साहेबांच्या बरोबर चालू आहेत, त्यांनीही व्यवस्थापनाला बोलवून घेतलं होतं. त्याच्यामुळे त्याच्यातनं काही तोडगा निघाला नाही, म्हणून या शेवटच्या टप्प्यात ही लोक या ठिकाणी बसलेली आहेत. ज्या मंडळींनी आज निषेधासाठी समोर आलेत त्यांना तर काम मिळालाच पाहिजे, पण त्यांच्याबरोबर व्यवस्थापन यांचाही विचार करावा ही आपली भावना आहे.
तर ज्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे ते माजी नगरसेवक विजय पाटील आपल्यासोबत आहेत. काय मागण्या होत्या तुमच्या व्यवस्थापनासोबत नेमकं चर्चा झाली तेव्हा त्यांनी काय सांगितलं आणि आता तुमची नक्की आमरण उपोषण तर सुरू आहे, हे उपोषण कुठल्या स्टेजला जाणार आहे?
खरं तर शेतकऱ्यांची फक्त नाहक मागणी आहे की बाबा जर तुम्ही परप्रांतीयांना कॉन्ट्रॅक्ट देता आणि म्हणजे प्रकल्पग्रस्त आहे त्यांना का डावलता? यांची मेन उद्देश, मेन मागणी तीच आहे की आम्हाला तुम्ही कंपनीमध्ये सामावून घ्या. आज 10 ते 12 शेतकरी या ठिकाणी उपोषणाला त्यांचे पोरं बसतात, तर त्या 10 ते 12 लोकांसाठी कंपनीने काय, प्रशासनाने काय दिलं? कुठलंही कामधंदा दिला नाही. मग त्यांच्या आज वडिलोपार्जित जमिनी गेल्या ज्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह होत होता, मग आज त्यांच्यासाठी जीवन जगण्यासाठी काही साधन नाही राहिलं. आज दोन पैसे कमवले नाही तर ते आज पुढचं भविष्य ते त्यांचं आणि त्यांच्या मुलांचं कसं करणार? आता खरं तर त्यांच्या वडिलांची पिढी निघून चालली, काही दिवसात ते बिचारे राहतात ना राहतात ते पुढची गोष्ट, पण आज यांचा भविष्य पुढे काय आहे, मग यांचा उज्ज्वल भविष्य व्हावा त्यासाठी यांच्या मागण्या आहेत की कंपनीमध्ये आम्हाला समाविष्ट करून घ्या.
त्या म्हणजे कुठल्या पद्धतीचं काम त्यांना पाहिजे? तर त्यांना नोकरी पाहिजे की त्यांना काम पाहिजे?
त्यांना काम पाहिजे, त्यांना काम पाहिजे. त्यांचं म्हणणं आम्हाला काम द्या. आणि आमची दुसरी एक मागणी आहे की बाबा जर स्थानिक लोकांना आता इथे बघितलं तर 400 ते 450 लोक बाहेरचे कामगार आहेत, एक 10-12 लोक गाववाले सोडली तर, मग जर आपला शासनाचा GR आहे की 80% लोकांना स्थानिक लोकांना समाविष्ट करून घ्या प्रकल्पग्रस्तांना, मग 80% जर 450 400 जरी आपण कॅल्सी केली तर 360 लोक 320 लोक गावातली होतात. मग गाववाल्यांना तेवढं या प्रमाणात या लोकांनी नोकरी किंवा रोजगार दिला का? तर नाही. मग याच्यासाठी आता काय होतोय, आपण एक संघटित नसल्यामुळे कंपनी फायदा घेते, कोणाला तरी एकाला हाताशी धरून त्याचा उपयोग म्हणजे दुरुपयोग करून घेते आणि गावाला वेठीस धरते. मग ते कुठेतरी अन्यायाविरुद्ध वाचा फुटली पाहिजे, त्यासाठी हा आमरण उपोषणाचा तोडगा आहे.
बरं, ही जी बसलेली उपोषणाला बसणारी जी सगळी मंडळी आहेत ही फक्त तोंडरे गावातली आहेत का? म्हणजे मागण्या तोंडरे गावांच्या शेतकऱ्यांसाठी आहेत का दुसऱ्या कोणासाठी?
हो, जे ज्यांच्या ज्यांच्या जमिनी गेल्यात ते लोकांच्या मागण्या आहेत इथे. इथे हा ज्या प्रकल्पग्रस्तांची जमीन, ज्यांच्या जमिनी गेल्यात त्यांचीच मागणी आहे, बाकीचा कोणी इथं काही मागणी करायला आलेलं नाही.
मोस्टली तोंडरे गावचे. तर बाजूला त्या म्हणजे तुमच्या अपोजिटला अगदी तुमच्याच गावातली मंडळी उभी आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की बाबा हे उपोषण हे चुकीच्या पद्धतीनं सुरू आहे, आम्ही देखील प्रकल्पग्रस्त आहोत, मग आम्हाला जर काम मिळालं आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही कशी काय मागणी करू शकता? नक्की काय त्यांची मागणी काय आहे किंवा ते तुमच्या विरोधात काय आहेत? सगळ्यात महत्त्वाचं.
खरं तर ते लोक विरोधात आले आहेत, त्याचं मला खरं तर एकदम चुकीचं वाटतंय का आपला समाज आपल्या समाजाला कुठेतरी मागे खेचण्याचं काम करत आहे. आज त्या ठिकाणी जे उभे दिसतात त्याच्यातनं जे एक दोन लोकांना आम्ही फोन केला, मी स्वतः फोन केला की तुम्ही या, आपण एकत्र बसू, काहीतरी तोडगा काढू. परंतु त्यांना काहीतरी गैरसमज किंवा आपल्यालाच मिलावं सर्व, समोरच्याला मिलावं नाही, दुसऱ्यावर अन्याय झाला तरी चालेल या भावनेमध्ये ते लोक राहिली आणि त्यामुळे या लोकांना उपोषणाची वेळ आलेली आहे.
पण आता कंपनीच्या बरोबर काही चर्चा सुरू आहे का कोणाची?
नाही, कोणत्याही प्रकारची चर्चा सुरू नाही.
कंपनी काही पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह असं काय, त्यांचं काय म्हणणं
नाही, कंपनीचं म्हणणंच काहीच नाही. कंपनीचं म्हणणं, कंपनी आता आडीडावीवर आलेली आहे, तिचं म्हणणं तुम्ही काही करा, आम्हाला काही फरक पडत नाही, असं त्यांच्या आताच्या सध्याच्या वागणुकीवरनं वाटतंय.
आहे? तर खरं म्हणजे एक गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे की स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे असे शासनाचे निर्देश आहेत. 80% रोजगार स्थानिकांना मिळाला पाहिजे असा शासनाचा GR देखील आहे, परंतु दुर्दैवानं असं कुठं होताना दिसत नाही. आज देखील अनेक ठिकाणी तुम्ही पाहाल तर अगदी क्वचितच जिथे प्रकल्पग्रस्तांना काम मिळत असतं. मग कुठलीही कंपनी झाली, कागदोपत्री सगळं व्यवस्थित दाखवलं जातं. तुम्हाला माहित असेल की जिल्हा नियोजन एक समिती आहे किंवा अलिबाग या ठिकाणी कलेक्टर ज्याच्या अध्यक्ष आहेत आणि कामगार उपायुक्त किंवा कामगार आयुक्त या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्त हे त्याचे सचिव असतात. त्यांच्या देखरेखीखाली या ठिकाणी स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे याच्यासाठी एक स्वतंत्र कमिटी असते. त्याच्यामध्ये अगदी म्हणजे 3-3 महिन्याला तिथे 3 महिन्याला 6 महिन्याला मिटिंग होत असतात. त्याच्यामध्ये किती स्थानिकांना काम मिळालं हे कागदोपत्री सगळं दाखवलं जातं. पण प्रत्यक्षात आज देखील वाईट परिस्थिती आहे की स्थानिकांना कामच मिळत नाही. यासाठी निश्चितच अनेक कारणं आहे. तो एक स्वतंत्र विषय असणार आहे. कामगार दिनी त्याविषयी आपल्याला नक्कीच चर्चा करता येईल. परंतु आज मात्र तोंडरे गावातील या ठिकाणी शेतकरी आपल्याला काम मिळावं यासाठी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. दुसरी गोष्ट महत्वाची की त्यांच्याच विरोधात तिथे बाजूला काही लोक निषेधाचे म्हणजे फलक किंवा बॅनर लावून त्या ठिकाणी त्यांचं देखील आंदोलन चालू आहे की बाबा त्यांना नाही काम मिळालं तर आम्हाला काम मिळालं पाहिजे. नक्की काय प्रकारे त्यांच्याकडनं देखील आपल्याला जाणून घ्यायचं आहे. हायकल कंपनीच्या विरोधात तोंडरे गावातील प्रकल्पग्रस्तांचं आंदोलन सुरू आहे. त्या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांना काम मिळालं पाहिजे अशी मागणी या ठिकाणी सुरू आहे. ती उपोषण करते बाजूलाच अगदी गेटवर बसलेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण लगेचच आता त्या उपोषणकर्त्यांच्या विरोधात निषेध नोंदवणारे देखील इथे प्रकल्पग्रस्त आहेत, त्यांची देखील बाजू ऐकून घेणार आहोत. खरं म्हणजे असं पहिल्यांदा होत आहे की एकाच कंपनीच्या बाजूने म्हणजे एकाच कंपनीच्या विरोधात दोन प्रकल्पग्रस्त आपल्याला काम मिळावं म्हणून या ठिकाणी मागणी करतात. एक थेट आम्हाला काम द्या म्हणून मागणी करतात, तर दुसरं म्हणणं त्यांना काम द्यायला आम्ही तयार आहोत असं त्यांचं म्हणणं आहे, किंवा आम्ही देखील प्रकल्पग्रस्त आहोत, म्हणजे आमचंच काम हिरावून घ्यायचं का असं त्यांचं म्हणणं आहे. नक्की काय प्रकारे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर तोंडरे गावचे महेश पाटील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं आपण अगोदर ही बाजू समजून घेऊया. एका ठिकाणी कंपनीच्या विरोधात या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे. प्रकल्पग्रस्तांना सामावून घेतलं पाहिजे, इथे बाहेरचे लोक येतील, परप्रांतीय येतील, त्यांना कामं दिली जातात आणि आम्हाला मात्र कामं दिली जात नाही असा आरोप थेट तिथल्या उपोषणकर्त्यांनी केलेला आहे. आणि तुम्ही आता इथे निषेधाचे फलक आपण नोंदवलेले आहेत. नक्की काय प्रकार आहे, काय वस्तुस्थिती सांगा तुमची.
हा वाद साधारण एक 1.5 वर्षापासून चालू आहे. आज कंपनीच्या गेट समोर उपोषण करण्याचा जो निर्णय घेतला त्याच्या अगोदर ह्या 1.5 वर्षामध्ये साधारण 20 ते 25 बैठका समोरील व्यक्तींसोबत आणि आमचे मित्र आहेत अतुल, ज्यांचं इथं काम चालू आहे, तुम्हाला एक साधारण बॅकग्राऊंड सांगतो साहेब. हा अतुल पाटील त्यांच्या वडिलांपासून साधारण 20 वर्षाहून अधिक या हायकल कंपनीमध्ये स्क्रॅपचा आणि इतर काही छोटे मोठे व्यवसाय करतो. या व्यवसाय करत असताना आतापर्यंत त्यांनी जे विरोधक आता जे उपोषणाला बसले आहेत त्यांच्याकडे म्हणजे एक कंपन्सेशन म्हणून आतापर्यंत साधारण 45 लाख रुपये त्यांना दिलेले आहेत. तर ते घेत असताना त्यांना कुठे वाटलं नाही की बाबा आपण पैसे घेतो, तेव्हा सगळं व्यवस्थित होतं. परंतु सडनली काय झालं, 1.5 वर्षा अगोदर एक अचानक परप्रांतीय एक अफरोज खान म्हणून आला. त्यांनी कंपनीला त्याचं कंपनीकडून काम घेण्याचा प्रयत्न केला, पण स्थानिक भूमिपुत्र असून त्याच्यासोबत इतर शेतकरी प्रकल्पग्रस्त आहेत म्हणून आम्ही ते करून दिलं नाही. आम्ही करून न दिलं, परंतु त्यांनी आमच्या गावातील 2-4 लोकांना सोबत घेऊन परत उद्योग मंत्र्यांकडे धाव घेतली, इतर मंत्र्यांकडे धाव घेतली, परंतु आम्ही ठाम असल्या कारणाने त्याला आम्ही काम करून दिलं नाही. आणि आमचं एकच निश्चय होता की कुठल्याही भूमिपुत्रावर अन्याय होता कामा नये. त्यांचं असं म्हणणं आहे ते भूमिपुत्र आहेत, हो नक्की आहेत, पण हा कोण आहे मग? हा पण एक भूमिपुत्र आहे आणि 20 वर्षापासून तिथे जर काम करत असेल तर त्याचा अधिकार आहे त्याचं काम कंटिन्यू ठेवायचा. असं करत असताना आपल्या तळोजा पोलीस स्टेशनचे
नाही, एक मिनिट, आता अतुल म्हणजे एकटेच झाले आणि तिथे जास्त लोक आहेत ना मग.
अतुल सोबत इतर शेतकरी सुद्धा आहेत. साधारण 50%हून अधिक हायकल कंपनीमध्ये जी बाधित जमीन आहे त्या जमिनीचे 50%हून अधिक शेतकरी अतुल सोबत आहेत आणि ते आमच्याकडे पुरावे आहेत. आता ते त्यांचं असं म्हणणं आहे की कंपनी प्रशासनामार्फत त्यांच्यावर अन्याय झाला. अन्याय कसला? आता माझ्याकडे साहेब पुरावा आहे. साधारण 14 भूमिपुत्रांना कंपनीने कायमस्वरूपी रोजगार दिलेला आहे. 14 भूमिपुत्र आहेत. आता त्याच्यामध्ये जी नावं सांगितली, ते उपोषणाला बसलेले आहेत ना, त्यांचा प्रत्येकी भाऊ, कोणी काका, कोणी पुतण्या.
नावं घ्या पटापट.
आता संतोष राजाराम पाटील याचे भाऊ इथं उपोषणाला बसले आहेत, विश्वास म्हणून आहेत.
संतोष राजाराम पाटलांना काम मिळालं का?
जॉबला आहे, साधारण 70-75 हजार रुपये पगार घेतात कंपनी प्रशासनाकडून. मग त्यांच्याकडून अन्याय कुठला?
बोला पटापट.
आम्ही म्हणत नाही की कंपनी अन्याय करते. दुसरे आता मच्छिंद्र मारुती पाटील आहेत, त्यांचे एक त्यांचे पण भाऊ इथं अशोक मारुती आहेत, अशोक चंद्र, सॉरी मच्छिंद्र गोरखचंदर आणि त्याचे भाऊ अशोक चंद्र म्हणून आहे तिथे आहे.
ही कामाला इथे बघा दाखवा. ही कामाला असणाऱ्यांची यादी आहे त्यांची आणि इथे शेतकऱ्यांची नाव आहेत म्हणजे बरोबर ना?
जे उपोषणाला बसलेत ते सांगतात आमच्यावर अन्याय होतो.
ते शेतकऱ्यांची नाव आहेत.
आता जर त्यांच्या घरातला प्रत्येकी सदस्य कंपनी प्रशासनाकडून एक 70-75 हजार मंथली पेमेंट घेतोय तर त्यांच्यावर अन्याय कुठला म्हणता येईल? आम्ही नाही म्हणत आहे अन्याय, पण त्यांना वाटत आम्ही कंपनी प्रशासनासोबत आहोत आणि प्रशासनासोबत राहणार. कारण की आतापर्यंत कंपनी प्रशासनाने वेळोवेळी भूमिपुत्रांना काम दिलेलं आहे, त्याचा पुरावा आहे अतुल पाटील. आणि अतुल पाटील सोबत इतर दुसरे
त्यांना काम मिळणं तुमची काय अडचण आहे आता मग?
आमची काही अडचण नाही.
तुम्ही तुमच्या कामा
आता मोबाईल आता त्यांना काम मिळण्याचा आमची अडचण असती तर एक थोड्या दिवसा अगोदर आमचं जे सिनियर साहेबांसोबत चर्चा झाली, मी तर सांगतो, जे आमच्या तळोजा पोलीस स्टेशनचे सिनियर पी आहेत, असे सिनियर पी सगळीकडे असावेत. एवढे कॉपरेटिव्ह आहेत. त्यांनी 9 वेळा समोरच्यांना आणि आम्हाला एकत्र बसवले आणि प्रयत्न केला हा वाद मिटवण्याचा. त्यांच्या सांगण्यावरून आम्ही कंपनी प्रशासन देखील बोललो आणि आम्ही 50%ची ऑफर पण केली की 50% काम तुम्हाला देतो.
पण ते स्क्रॅपचे काम तुम्ही त्यांना देत होते त्यांचं म्हणणं, आणि मग स्क्रॅप कधी कधीच निघते आणि मग स्क्रॅपचं काम असून फायदा काय, म्हणजे ते कमी दर्जाचं काम असं थोडक्यात त्यांच्या म्हणण्यावर.
स्क्रॅपचं काम. साहेब, ठीक आहे, मग कमी दर्जाचं सांगायचं तात्पर्य, कंपनीमध्ये इतरही कामं आहेत. आज 20-25 प्रकारची कामं आहेत, 20-25 प्रकारचे कॉन्ट्रॅक्टर परप्रांतीय आहेत. मग तुम्हाला अतुल पाटीलचं काम का पाहिजे?
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की म्हणजे अतुल पाटील हे यांचंच काम मागितलं जातं, इतर कॉन्ट्रॅक्टरांचं काम नाही.
टार्गेटिव्ह राजकारण आहे साहेब हे. आणि ह्याला कुठंतरी राजकीय वळण पण देत आहेत. हे असंच एक 3 वर्ष अगोदर दीपक पाटील कंपनीमध्ये पण झालं होतं. तुम्ही जे भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी भांडताय ना, तर त्याला राजकारणाचं वळण नका देऊ असं आमचं मत आहे. कुठंतरी त्याला राजकीय वळण मिळतंय, परंतु ठीक आहे, आम्ही आमच्यासोबत असणारे नेते मंडळी पण स्ट्रॉंग आहेत. आम्ही मार्गदर्शन आम्हाला चांगलं आहे त्यांचं, त्याच्यामुळे कुठंतरी टिकावे ना. तर आज अतुल पाटील या कंपनीच्या बाहेर असता.
पण तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही स्वतः या ठिकाणी म्हणजे तुमचं काम ते मागतात का खरोखर? त्यांचं म्हणणं नाही त्यांच्या कामाला ज्यांना काम मिळेल त्यांच्याशी काय प्रॉब्लेम नाही. इथे फक्त त्यांनी सांगितलं की स्क्रॅपच्या कामामध्ये नको असं बोलले होते ते.
जे ते उपोषण केलं, उपोषण करायचं, मी अतुल पाटील.
तुमचं ओळख द्या अगोदर. ओके,
उपोषण करायच्या अगोदर ते कंपनीला लेटर दिलं. ते लेटरमध्ये जेवढी कामं म्हणजे 2-3 कामं जी काय माझी आहेत त्याच कामाचं आहे, बाकी कुठलाही काम ते त्याच्यात हे केलं नाही, मी मागितलं नाही.
मागितलं नाही म्हणजे तुम्हाला जी कामं दिलेली आहेत तीच काम ते मागतात असं तुमचं म्हणणं आहे, दुसरं काम मागत नाही ते.
हा हा ते नाही नाही नाही. आणि मी आता मीच समजा एकाच कंपनीत करतो असं ना, बाकी इथं MIDC कितीही कंपनी आहेत, मग तिथे का ना तुम्ही करत, मग तिथे तुमची जमीन नाही का? समजा ही पण इंडियन ऑइल करणी तिथे भरपूर हा आहे, मग त्याही तिथे करावं ना.
इथे प्रकल्पग्रस्त आहेत म्हणजे असं.
प्रत्येक ठिकाणी फक्त आपला कोण किंवा आपला गावाला कोण करतं तिथेच का?
इथे काही समर्थनासाठी मंडळी आहेत. आपलं नाव काय?
माझं नाव सचिन भगवान धुळे आहे आणि मी आंतरराष्ट्रीय बजरंग दलाचा कोकण प्रांताचा संघटन मंत्री आहे. पूर्ण गोव्यापासून गुजरातपर्यंत माझ्याकडे संपूर्ण दायित्व आहे. आणि अशा प्रसंगी बघताना भूमिपुत्रांवरती अन्याय झालाय. भूमिपुत्र म्हणजे कोण आहेत? भूमिपुत्र हिंदू आहेत आपले सगळे. असे बघताना अतुलजींवरती जो झालेला अन्याय त्याच्यावरती आम्ही बोलण्यासाठी आलेलो आहोत. आणि याच्यावरती काय नाव घेतलेलं त्यांचं? <clears throat> Afroz Khan. तर याला मी सरळ सरळ एक व्यावसायिक जिहाद बोलू शकतो, कारण की आपल्या हिंदू भूमिपुत्रांना बाजूला करून स्वतःची पोळी भाजण्यासाठी आपल्याच माणसांना पुढे केलं जातं असं माझा सरळ सरळ आरोप आहे त्यांच्यावर. आणि मला वाटतं याच्यावरती दोन्ही भूमिपुत्रांनी समोर समोर बसून याच्यावरती तोडगा काढला पाहिजे. असं उपोषण करून वादविवाद करून कोणत्याही गोष्टी साध्य होणार नाहीयेत. या मला तर वाटतं यांनी खूप चांगल्या प्रकारे त्यांना सपोर्ट केलेला आहे. मला वाटतं फक्त याच्यामध्ये राजकारण करण्याचा प्रयत्न आहे म्हणून ते या गोष्टी चालू आहेत. ते अशा गोष्टी होऊ नये आणि यांच्यासोबतच नव्हे तर आम्ही सर्वांसोबत बजरंग दल आपण सदैव सोबत आहोत. त्याच्यामध्ये कोणत्याही पार्शिलिटी करत नाहीत. फक्त माझं म्हणणं आहे की तुम्ही चुकीचं बोलू नका, कारण की हे पण भूमिपुत्रच आहेत ना.
भूमिपुत्र नसते तर मग बात वेगळी होती, तुम्ही बोलता त्याला आम्ही पण समर्थन केलं असतं.
बरं, एक म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट जे बोलले की इथे दोन्ही पार्ट्यांनी, दोन्ही जर गावातील असतील तर त्यांनी बसलं पाहिजे एकत्र बसून खरोखरच निर्णय घेतला पाहिजे. काय मी आता खूप कंपन्या पाहिलेल्या आहेत, त्यांच्या कामाची स्ट्रॅटेजी देखील मला बऱ्यापैकी माहित असतात. असे जेव्हा दोन गट जेव्हा पडत असतात ना, त्यांना ती फायद्याची गोष्ट वाटत असते कंपन्यांना. आता दोन गट आहेत म्हणजे तुम्ही अगोदर मिटवा बाहेर, मग नंतर बघू आम्ही, असं थोडक्यात होऊन जाईल आणि खरोखरच मग अन्याय होईल असं या ठिकाणी वाटते. सगळी जी मंडळी काले कपडे घालून नेमकं आलेले आहेत,
ते निषेधार्थ चाललेले आहेत.
आणि साहेब, ते काय बोलते की आम्हाला ह्या कामामध्ये सामावून घ्या असं त्यांचं मत आहे.
कामावर सामावून घेण्याचा अधिकार आम्हाला नाहीये. आम्ही तुम्हाला कॉपरेट करू शकतो, पण सामावून घेण्याचा अधिकार कंपनी प्रशासनाला आहे. आम्ही कंपनी प्रशासनाच्या पुढे जाऊ शकत नाही. आम्ही पण एक तिथे एक त्यांचे वेंडर आहोत.
कंपनीची काय भूमिका आहे सगळ्या बाबतीत, त्यांना काम देण्याबाबतीत किंवा तुम्हाला काम देण्याबाबतीत? आता कंपनी तुमच्या सोबत आहे असं म्हणता येईल का?
सध्या कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट आमच्याकडे आहे. सध्या आम्ही ते चालवत देखील आहोत. आमच्या कामामध्ये अडथळा नाही यावा ही आमची मानसिकता आहे. ते भूमिपुत्र आहेत, तसे आम्ही भूमिपुत्र आहोत. त्यांचा विरोध त्यांचं भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी चाललाय. मग एक भूमिपुत्राच्या डोक्यावर पाय ठेवून का ते? तुम्ही भूमिपुत्र तर तोही भूमिपुत्र आहे, मग त्याच्या डोक्यावर पाय का ठेवायचा? त्याचं काम त्याला करू दे. तुम्हाला कंपनी प्रशासन समाविष्ट करून घेत असेल तर आमचा काही एक विरोध नाही. आम्ही त्यांना मागच्या वेळी जी आमदार बाळाराम पाटील साहेब आलेले होते त्यांच्या समोर देखील बोललो होतो की कंपनी प्रशासन तुम्हाला कुठल्याही प्रकारे समाविष्ट करून घेत असेल, पण ते आमचं काम करून काढून घेत असेल तर आम्ही त्याला विरोध करणार. आमचा निषेध नक्की असणार, कारण आम्ही देखील भूमिपुत्र आहोत. आमच्याकडे 50%हून अधिक प्रकल्पग्रस्त शेतकरी सोबत आहेत आणि एवढे वर्ष त्यांना सांभाळून काम करत आहोत. 20 वर्षाहून अधिक एखादा शेतकरी जर काम करतोय आणि एक परप्रांतीय येतो आणि त्याचं काम हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतो, ते आम्ही होऊन देणार नाही. आणि तोही एक युपी बिहारवरचा एक व्यक्ती आहे आणि त्याला जर आपला एक शेतकरी किंवा आपला कोणीतरी सखा संबंधी त्याला सहकार्य करत असेल तर खरोखर ही लज्जास्पद गोष्ट आहे.
बरं, तर बघा आता दोन्ही प्रकल्पग्रस्त म्हणून या ठिकाणी आंदोलन करत आहेत. एक तर उपोषण सुरू आहे आणि काही उपोषण करताना निषेध आंदोलन सुरू आहे. दोन्ही पार्श्वभूमी आपल्याला बोला बोला.
2016ला देखील अशाच प्रकारचं एक उपोषण झालं होतं ओव्हन्स कॉर्निंग कंपनीच्या गेट समोरच. उपोषणकर्त्याचा पुढारी देखील विजय पाटील होते स्वतः, आणि त्या उपोषणाला आमच्या सगळ्या सहकार्यांनी मदत देखील केली होती किंवा सगळे समाविष्ट झाले होते. त्याच्यातून 2016 पासून आज 2025 पर्यंत साधारण 9 वर्ष होत आली. 9 वर्षात त्याच्यातून काय बेनिफिट भेटला ते फक्त आम्हाला सांगा. 9 वर्षात किती भूमिपुत्रांना तुम्ही रोजगार देऊ शकले ते आम्हाला सांगा. 9 वर्षात किती भूमिपुत्रांनी मटेरियल सप्लायचा तिथं बिझनेस केला किंवा कॉन्ट्रॅक्ट घेण्याचं काम केलं ते आम्हाला सांगा. मग हे नक्की आपल्या आंदोलन तुमचं चालू आहे ते भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी आहे की स्वतःच्या स्वार्थासाठी आहे? स्वतःच्या तिजोऱ्या तर भरल्याच, त्याचं ज्वलंत उदाहरण आहे दीपक पाटील कडून 55 लाखापेक्षा जास्त पैसे.
तर इथे आरोप करू नका तुम्ही, कारण काय त्याच्या परत ते तुम्हाला तुम्हाला आहे ना त्याचे पुरावे पुरावे द्यायला लागतील तुम्हाला.
नाही, आरोप करायची वेळ आली कारण की विरोध विरोधात आत्ताची घोषणा त्यांनी दिली. पुरावे आहेत आमच्याकडे, पुरावे देऊ आम्ही. 2016च्या उपोषणाचे पुरावे आहेत, तिथे बसलेल्या लोकांचे फोटोग्राफ आहेत आमच्याकडे, ते सुद्धा आम्ही स्वतः देखील होतो त्याच्यामध्ये, ते पुरावे देऊ. आज ते घोषणा देतात भूमिपुत्रांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. तूच उपोषण केलं होतं विजय पाटील शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी, भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी ओन्स कॉर्नी कंपनीच्या गेट समोर, मग काय न्याय दिला तू या 8 वर्षात आम्हाला दाखव.
दोन्ही पार्ट्यांचे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. तर त्या डिटेल गोष्टीकडे जाणं आता गरजेचं नाही. आता कंपनी प्रशासनाची काय भूमिका ते आपण जाणून घेतलं खरं म्हणजे त्याविषयी आपण त्यांच्याशी देखील संपर्क साधण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला काय वाटतं त्याविषयीची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा काम मिळण्यासाठी आंदोलन सुरू आहे, तुम्ही पाहिलेलं असेल, परंतु एक शेतकरी मात्र जे आहेत जनार्दन पाटील, त्यांचं आंदोलन जवळजवळ 25 वर्ष व्हायला लागली का?
जास्त 29 वर्ष.
29 वर्ष व्हायला लागली त्यांचं आंदोलन सुरू आहे. त्यांचं म्हणणं आहे की मला देखील माझी जमीन न विचार त्या ठिकाणी घेतली पाहिजे, पण ते परतच मागतात ती जमीन, ती परत त्यांनी त्या ठिकाणी आता प्लांट खरं म्हणजे ऑलरेडी उभा आहे आणि कुठल्याही पद्धतीचा मोबदला त्यांना मिळाला नाही आणि अशा पद्धतीनं या सगळ्याविषयी ते सातत्याने आपला लढा सुरू ठेवलेला आहे. आज त्या उपोषणामध्ये ते देखील सामील आहेत. थोडक्यात तुमच्या भावना व्यक्त करा.
माझी भावना असं मी व्यक्त करतो, मी कृषी मित्र आणि वृक्षप्रेमी म्हणजे शेतकरी आहे आणि माझ्यावर झालेला खरोखर अन्याय म्हणजे शासनातर्फे अन्याय आहे. आताच काय सांगतात का शासन शेतकऱ्याच्या दारामध्ये, तर आता आम्ही यांची दारे झिजवली कोणाची, हायकलची, आणि हायकल कंपनीने हे जाणून बुजून शेतकऱ्यावर अन्याय केलेला आहे. 15/4/96 रोजी मी या ठिकाणी येऊन हायकल कंपनीचे साहेब आणि MIDC साहेब यांना प्रत्यक्षात भेटून त्यांना सांगितलं की जमीन माझी आहे, तर त्याही माझ्या गरिबीचा फायदा घेऊन आतापर्यंत त्याही हे केलं आणि माझी एवढी मोठी झाडं तोडली, माझी सागाची 13 झाडं आणि आंब्याची 6 झाडं त्याही तोडलेली आहेत.
नाही, आता मला आहे ना तुमचं प्रकरण बऱ्यापैकी माहिती आहे. मला काय म्हणायचं आहे की आता तिथे जी कंपनी सध्या उभी झालेली आहे, खरं म्हणजे तुमच्यावर अन्याय काय झालेला आहे की तुमची जमीन असून देखील त्यांनी ती डायरेक्ट संपादित केली, म्हणजे त्याचा मोबदला तुम्हाला दिला नाही. एक मिनिट, तुम्हाला म्हणजे तुम्हाला मोबदला नाही देता त्यांनी त्यांच्या भागामध्ये घेतली.
संपादन झालेलं नाही, नाही, त्याही संपादित कंपनीने केली.
आता नाही, मला माहित आहे, मला माहित आहे विषय तुमचा.
मला काय म्हणायचं आहे, मला बोलू द्या, मला काय म्हणायचं, कंपनीने संपादन केलेलं नाही आणि MIDC संपादन केलेलं नाही. कारण का मी इतका काय नाही, इतका त्यांना काय एवढं काय समजत नाही साहेबांना, असं मला वाटत नाही.
उतार्यावर तुमचं नाव आहे
कारण का मला काय म्हणायचं आहे, या ज्या अर्थी उतार्यावरती भूसंपादन समाविष्ट शिक्का नाही एवढं त्यांना मी सांगायला नको आहे.
नाही, ते लेटेस्ट उतारा आहे का आता?
नाही, आता चालू उतारा आहे ना.
ओके, बरं मी काय म्हणतो, आता त्यांचं काय म्हणणं आहे, कंपनी सातत्याने
त्यांचं काय म्हणणं, त्यांना फक्त शेतकऱ्यांना अन्यायच करायचा.
त्यांना तुम्हाला आहे ना मोबदला शासनाकडनं दिला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे आणि उतारा
नाही, नाही, ते त्यांचं चुकीचं आहे. मला काय म्हणायचं, चोरी त्याही करायची आणि दुसरं कशा करतात.
बरोबर नाही, तुमचं एक म्हणणं मला योग्य वाटतं की तुमची जमीन तुमची घेतलेली आहे शासनाने,
मला त्याही चोरी केली, मला हायकल कंपनीने चोरी केलेली आहे, फक्त जमीन त्यांना लपवता येत नाही, एवढा फायदा आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही घेतलीच नाही जमीन, शासनाने संपादित शासनाने.
नाही, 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 आम्ही मला काय म्हणत, ज्या शासनाने दिली कशी त्यांची जमीन माझी माझी नावावर आहे ना.
बरोबर आहे तुमचं म्हणणं आहे, तुम्ही समझोता करून घेत का नाही?
आज माझी समजा माझी बाजू एक गरीब गरीब शेतकरी काही समजून घ्यायचं, त्याही केलेला अन्याय आहे तो, आणि त्याही कुठे समज घेतले, त्याही किती वेळेला फसवलं आपल्याला, फसवण्यामध्ये कंपनी चिटर आहे.
बरोबर आहे. तर ठीक आहे, खूप आरोप केले आहेत. ऍक्च्युली आरोप केल्यानंतर दुसऱ्या पार्टीची बाजू घेणं गरजेचं आहे ना, तर त्यांचे दावे आमच्या विरोधात लढतात.
नाही, नाही.